श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामी आई या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांचा सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा नव्याने सुरुवात करते. बघा, मी तुम्हाला आपल्या स्वामी चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अत्यंत अद्भुत असणारे अनुभव सांगत असते. स्वामी जेव्हा भक्तांच्या आयुष्यात येतात तेव्हा भक्तांच्या नशिबाचे फासे आहे कसे बदलतात हे नेहमीच तुम्हाला आपल्या चॅनलवरती असंख्य अनुभवातून ऐकवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामी भक्त ताईंचा अनुभव सांगणार आहे जे ऐकल्यानंतर तुमच्याही नशिबाचे फासे बदलल्याशिवाय राहणार नाही. अशक्यही शक्य स्वामी असे करतात हे आज प्रत्यक्ष पुराव्यासकट तुम्हालाही अनुभवायला मिळेल. फक्त त्यासाठी आपल्याला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी स्वामी भक्त नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे अकोलामधील स्वामी सेवेकरी ताई सो अंजली देशपांडे या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी अंजली. आज मी सगळ्यांना माझ्या आयुष्यातील घडलेली, मला जीवनदान दिलेली आणि माझं नशीब बदललेली एक अद्भुत स्वामीलीला सांगणार आहे. खरे तर मी दोन हजार एकोणीसपासून महाराजांची सेवेकरी आहे. स्वप्नात महाराजांचे दर्शन झाले आणि दर्शन माझ्या आयुष्यात खरे ठरले आणि तिथूनच मी स्वामी सेवाला लागले. खरे तर पहिल्यापासूनच माझ्या आयुष्यात संकटे कधीच कमी नव्हती. माझं संपूर्ण जीवन हे नेहमीच संघर्षमय होते. माझ्या माहेरचे सुद्धा दारिद्र्य आणि सासरीसुद्धा खस्ता खात्यातच माझे अर्ध आयुष्य सरले होते. माझ्या स्वामींच्या चमत्कारावर कधी खूप असा विश्वासही नव्हता. मात्र अचानक मला दोन हजार एकोणीसमध्ये एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दृष्टांत झाले. पहाटे चारच्या सुमारास मला एका स्वप्न पडले. या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हे माझ्या घरी आले होते आणि ते मला दर्शन देत होते. खरं तर मी गणपती बाप्पांची आराधना करायची.
मी कधी स्वामी समर्थांचा जो व्यक्ती त्यांचं नावही कधी मला मुखातून कधी घेतला नव्हता. त्यांचा कुठला फोटो माझ्या मोबाईलमध्ये पण नव्हता, घरातही नव्हता किंवा कधीही अक्कलकोटला गेलेही नव्हती. माझ्या त्यांच्या चमत्कारावरही इतका काही विश्वास नव्हता. पण त्या दिवशी महाराज स्वप्नात आले आणि मी थोडासा विचार करू लागले, मग हे असं स्वप्न मला का पडलं असावं? पण स्वप्न स्वप्नच असतात, स्वप्न काहीही पडू शकतात. म्हणून मी त्या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. पण त्यांच्या काही दिवसात असं कळलं की आमच्या शेजारी असणाऱ्या सुनीता काकू पहिल्यापासूनच स्वामी भक्त, त्यांच्याकडे स्वामींच्या पादुका येणार होत्या. पण त्याच दरम्यान त्या ताईकडे अनिल आला. पादुका कुठे ठेवाव्यात म्हणून त्यांनी त्या आमच्या घरी ठेवण्याचा विचार केला. गुरुवारचा दिवस होता. स्वामींच्या पादुका आमच्या घरी आल्या. छान कार्यक्रम पार पडला आणि तेव्हा मला माझ्या स्वप्नाचा अर्थ कळला. स्वामी स्वप्नात येऊन माझ्या घरी आले, मला दर्शन दिले. अगदी तसंच काही दिवसात त्यांचा खरोखर पादुका या घरी आल्या. स्वामींच्या चमत्कारानंतर मी स्वामी सेवा सुरू केली, पण तरीही माझी काही प्रगती होत नव्हती. माझ्या आयुष्यात कधी सुधारणाही घडत नव्हती. पती सतत दारू पिऊन यायचा. मी काम करून महिन्याला दहा हजार रुपये कमवायचे. पदरात दोन मुलं, त्यांचे शिक्षण होतं, भाड्याच्या रूमचं भाडं, लाईट बिल होतं. अगदी पगाराच्या चार दिवसात पन्नास रुपये पण उरत नव्हते. या परिस्थितीला मी खूप कंटाळले होते. एके दिवशी मी स्वामींच्या समोर स्वामींच्या मठामध्ये जाऊन खूप रडत होते आणि तेव्हा तिथलं मठाधिपती सागर गुरुजींनी माझी विचारणा करून मला स्वामींचे अकरा गुरुवार करण्याचा सल्ला दिला. मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. माझे गुरुवार पार पाडले, पण अजूनही परिस्थिती बदलत नव्हती. अशातच एके दिवशी मी खूप आजारी पडली. मला डेंग्यूची लागण झाली आणि त्यातच मी ॲडमिट झाली. नातेवाईकांनी सगळे मिळून माझे प्राण वाचवले, पण त्या काळात माझ्याकडे जवळ पन्नास रुपयेसुद्धा राहिले नव्हते. परिस्थितीसमोर पूर्ण हतबल झाली होती. पुढचे आठ दिवस गेले होते.
माझ्याकडे माझे चांदीचे खूप जुने पैंजण होते. मी ते विकले आणि आलेल्या पैशामध्ये मी माझ्या मुलांना घेऊन अक्कलकोटला निघाले, कारण तिथेच काहीतरी चमत्कार घडणार असे मला वाटत होते. आम्ही अक्कलकोटला पोचलो, स्वामींचे दर्शन घेतले. तिथे गाभाऱ्यात मी रडतच होती आणि तेव्हा माझ्या जवळ एक ताई आल्या. त्यांनी मला विचारलं, काही अडचण आहे का? रडू नकोस, सगळे ठीक करतील. मग मी माझ्या परिस्थिती त्यांना सांगितले. तेव्हा त्यांनी मला अक्कलकोट सूत्राचे हजार पाठ करण्याचे सांगितले. मी अक्कलकोट सूत्र काय असे हे कधीच ऐकलेही नव्हते, पण मला ताईंनी सांगितले आणि ते मला अक्कलकोटमध्येच मिळाले. मी ते घरी घेऊन गेले, स्तोत्र वाचायला लागली. खरे तर पहिल्या आठ दिवसामध्ये मला प्रचिती आली. माझ्या पतीची दारू कमी झाली. अचानक त्यांनी दारू सोडून दिली. त्या काळात मी त्यांना तारक तीर्थही देत होते, ज्यामुळे ते तीर्थ अमृतासारखे काम करत होते. पंधरा दिवसात माझे पतीचे पहिल्यांदाच मला धंदा सुरू करायचा आहे असे सांगितलं. खरं तर पहिल्यांदाच त्यांच्या काहीतरी करण्याची इच्छा निर्माण झाली. याने मी खूप सुखावली. मी सुद्धा त्यांना साथ दिली. आम्ही माझ्या बचत गटातून पंधरा हजार रुपये कर्ज घेतले आणि आमच्याच भागात असणारे एक कंपनीचे ऑर्डर घेऊन तिथल्या कर्मचाऱ्यांना आम्ही जेवणाचे डबे पुरवू लागलो. माझा पती मला सगळं सामान आणून द्यायचे आणि मग मी त्यातून जेवण बनवायचे. तेही मला मदत करायचे. जेवण झाल्यानंतर ते त्यांच्यापर्यंत हे डबे पोचवायचे. सुरुवातीला आठ डबे, त्यानंतर काही दिवसात पंधरा डबे, त्यांच्या चा सहा दिवसांनंतर एकतीस डब्यांचे ऑर्डर आले आणि एका महिन्यात या एकतीस डब्यांचे पंच्याहत्तर डबे आले. आमच्या जेवणाचं चव सगळ्यांना आवडू लागला. मग आम्ही एका टाईमचे डबे दोन टाईमला सुरू केले. मध्ये जसा वेळ मिळेल तसे मी अक्कलकोट स्तोत्रही म्हणत होते. जेव्हा वेळ मिळत नसे तेव्हा मी अक्कलकोट स्तोत्र हे मोबाईलमध्ये लावत असे. त्याचा आवाज मोठ्याने करीन पूर्ण स्वयंपाक करेपर्यंत मी सतत ऐकत असे आणि स्तोत्राने आणि आमच्या कष्टाला नशिबाचा साथ मिळवून दिली. अगदी त्या दीड महिन्यामध्ये आम्ही एक खानावळ सुरू केली. तिथे खूप चांगला प्रतिसाद मिळाला. नफा पू नफा खूप चांगला होता. गेल्या दोन महिन्यात आम्ही छोटीशी रिक्षा घेतली. त्यात भाजीपाला आणायचं कार्य माझे पती करत होते. मग डबे पोचवायला देखील ते रिक्षा घेऊन जायचे. दोन दोनच दोनच महिन्यात आमची प्रगती वाढून गेली. मग सगळ्यात आधी आम्ही पाहिलेलं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं ठरलं. आपण दहा लाखपर्यंत एखादा छोटासं घर बांधू असे ठरवले, पण ते घर पन्नास लाखपर्यंत कधी गेले आम्हाला कळलेही नाही. न कळत गोष्टी घडत गेल्या. काही आम्ही दिवसभर मेहनत करत गेलो, सतत स्वामींचे स्मरण करत गेलो आणि आमचं नशीब बदलतच होते. पुढच्या काही महिन्यात आमचं घर झालं. घर नाही, बंगला. खरं तर आम्ही काहीच केलं नाही, ही फक्त आमच्यावरती असणारी स्वामी कृपा झाली. अक्कलकोट सूत्राने आमचं संपूर्ण नशीब बदलावले. खरं मनात विश्वास ठेवून आम्ही अक्कलकोटला गेलो आणि खरंच तिथून जेव्हा परत आलो तर सगळं बदलून गेलं. अशक्य ही शक्य करतात स्वामी, हे आम्हाला तिथे जाऊन कळालं. आज आमच्याकडे बंगला, गाडी, स्वतःची सहा हॉटेल असं सगळं काही आहे. हे सगळं फक्त स्वामींच्या कृपेने आहे. ज्या स्वामींच्या पादुका आमच्या घरात आल्या, अक्कलकोट स्तोत्राचे पठण करायला सुरुवात केली आणि तिथून आमच्या नशिबाचे फासे बदलूनच गेले. खरंच स्वामी असतात, फक्त स्वामीच असतात आणि फक्त स्वामी सेवा करा, विश्वास ठेवा, कारण आपले नशीब बदलणारे आपल्या पाठीशी आणि आपल्यासोबत फक्त आणि फक्त स्वामीच असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खरंच खूप छान अनुभव होता. जेव्हा स्वामी भक्ताच्या नशिबा येतात तेव्हा भक्ताच्या नशिबाचे फासे कशी बदलतात याचं सगळ्यांना आपल्या ताईच्या अनुभवातून एकाला नक्कीच मिळाले असेल. तर तुम्हाला अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुम्हालाही तुमच्या नशिबाचे फासे बदलावे असे वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्यासोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया एकदा अशाच नवा नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.